Balapur Wadegaon मार्गावर भीषण अपघात झाला असून शेळद येथील 37 वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला आहे. ट्रक आणि मोटरसायकलच्या जोरदार धडकेत ही घटना घडली असून ट्रक चालक फरार झाला आहे. दुपारचा 12:15चा सुमार बाळापूरहून वाडेगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर कोंबड्या हनुमान मंदिराजवळ अचानक एक जोरदार धडक बसते. ट्रक आणि मोटारसायकलच्या धडकेत एक आवाज होतो आणि काही क्षणातच शेळद येथील 37 वर्षीय सुपोत Jitu Dongre याचा जागीच मृत्यू होतो. Jitu Dongre हे दररोजप्रमाणे आपल्या दुचाकीवरून वाडेगाव येथील वैभव हॉटेलमध्ये कामावर निघाले होते. मात्र नियतीने वेगळाच खेळ खेळला. ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली आणि त्यात ते जागीच ठार झाले. घटनेनंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत ट्रक ताब्यात घेतला आहे. बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल झुंबळे, सहाय्यक निरीक्षक पंकज कांबळे, पोलीस कर्मचारी प्रशांत डोईफोडे, शेख रफिक आणि सलीम खान यांनी मृतदेह ताब्यात घेत बाळापूर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला. हा अपघात परिसरात हळहळ व्यक्त करणारा ठरला आहे. एक मेहनती कामगार, कुटुंबाचा आधार एका क्षणात काळाच्या प्रवाहात हरवून गेला.